मित्रांनो, आज मी तुम्हाला एका प्रेम कहाणीची गोष्ट सांगणार आहे, जिच्यामध्ये असामान्य प्रेम, साधेपणा आणि समाजसेवेचा धागा एकत्र गुंफलेला आहे. आणि ही प्रेम कहाणी आहे नवनीत आणि रवी राणा यांची. प्रेम, प्यार, लव, इश्क, किती नावे आहेत ना त्याला. काही लोक प्रेमासाठी जगतात तर काही लोक प्रेमासाठी मरतात. इतिहासात आपण अनेक प्रेम कहाणी ऐकल्या आहेत. रोमियो ज्युलियट, शेरी फरहाद आणि अशा अनेक प्रेमवीर ज्यांनी आपली कथा जगासमोर ठेवल्यामुळे त्यांना अमरत्व मिळवलं. पण आजची गोष्ट अशीच काही सामान्य लोकांची, ज्या प्रेमासाठी कुणाच्या चौकटीत, भाषेत, जाती धर्मात अडथळे आले तरी त्यांनी प्रेमासाठी सर्व बाजूंचा विचार केला आणि जिंकले. रवी राणा यांचा जन्म अमरावतीतल्या एका साध्या पण कष्ट करणाऱ्या घरात झाला. 15 वर्षांच्या वयातच त्यांना घराची जबाबदारी घ्यावी लागली. व्यवसाय, घर चालवणं, मोठ्यांसाठी मदत करणं आणि सगळी कामं करताना स्वतःच्या आयुष्याचा अनुभव घेणारा युवा योद्धा ते ठरले. रवी राणा यांचा व्यवसाय फ्लोटिंग आणि इमारत उभारणी, कन्स्ट्रक्शनचा सध्या मोठा आहे. पण सुरुवातीला त्यांनी हाताला लागणाऱ्या लहान कामांपासून करिअरची पायरी चढायला सुरुवात केली. शाळेत 10वीच्या मुलांना परीक्षा काळात पाणी पुरवणं, इमारत बांधकामाची छोटी कामं सांभाळणं, हे सगळी कामं त्यांनी केली आणि यातूनच जिद्द, चिकाटी आणि मेहनत या सगळ्या गोष्टी त्यांच्या आयुष्यात आला. त्यांच्या स्वभावानंच त्यांना पुढे समाजात एक वेगळं स्थान मिळालं. नवनीत कौर यांचं मूळ पंजाबातलं आहे. त्यांचे वडील लष्करी अधिकारी होते, त्यामुळे शिस्त आणि संस्कार त्यांच्या बालपणापासूनच रुजलेले होते. नवनीत राणा यांनी BCom पर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं, पण त्यांना स्वप्नांची पंख फक्त शाळा पाठशाळेत मर्यादित नव्हती. त्यांनी मॉडेलिंगचा छंद धरला, छोट्या मोठ्या म्युझिक अल्बममध्ये काम केलं आणि नंतर दर्शन नावाच्या कन्नड सिनेमात काम करून चित्रपटसृष्टीत पदार्पण केलं. 2009 ते 2011 हा काळ नवनीत राणांच्या आयुष्यात खूप खास होता, कारण याच काळात त्या भेटल्या रवी राणांना मुंबईतील एका योग शिबिरात आणि हो, बाबा रामदेवांच्या आश्रमात रवी राणा आणि नवनीत राणा यांची ओळख झाली. सुरुवातीला मैत्री, हळूहळू जवळीक आणि मग प्रेम, आणि दोघांनाही कळलं नाही की मैत्री प्रेमात बदलली. नवनीत राणा या स्वामी रामदेव यांना पित्यासारख्या मानत होत्या. त्यामुळे जेव्हा त्यांनी रवी राणांसोबत लग्नाचा विचार केला, त्यांनी आधी रामदेव बाबांचा आशीर्वाद घेतला आणि मग रवी राणांनाही होकार कळवला. रवी राणा यांना लग्न करताना साधेपणा महत्त्वाचा होता. त्यांनी ठरवलं, भव्य व थाटामाटाचं लग्न नाही, समाजासाठी आदर्श निर्माण करणं महत्त्वाचं. अमरावतीमध्ये हजारो लोकांच्या सामुदायिक विवाह सोहळ्यात रवी राणा आणि नवनीत कौर यांचा विवाह झाला. विचार करा, साधेपणा राखत इतर इतक्या लोकांसमोर विवाह आणि हो, खर्चाचे सगळे पैसे गरिबांसाठी दान. दरवर्षी राणा कुटुंबीय मोठ्या प्रमाणात समाजसेवा करतं आणि लोकांच्या मदतीसाठी नेहमी तत्पर राहतात. लग्नानंतर नवनीत राणा राजकारणात सक्रिय झाल्या. 2014मध्ये लोकसभा निवडणूक त्यांनी लढवली, पण शिवसेनेचे खासदार आनंदराव अडसूळ यांनी त्यांना पराभूत केलं. पण नवनीत राणा यांनी हार मानली नाही. 2019मध्ये अपक्ष म्हणून निवडणूक त्यांनी लढवली. त्यांना राष्ट्रवादीचा बाहेरून पाठिंबा होता. त्या निवडणुकीत आनंदराव अडसूळ यांना पराभूत करून त्यांनी सर्वांना आश्चर्यचकित केलं आणि विजयाचा झेंडा रोवला.
2024मध्ये लोकसभा निवडणुकीत नवनीत राणा पराभूत झाल्या, पण त्यांच्या प्रेमकथेचा आदर्श आणि समाजसेवेची प्रतिमा कायम राहिली. ही गोष्ट फक्त प्रेमाची नाही, तर साधेपण, समाजसेवा आणि प्रेमासाठी धैर्य यांचं मिश्रण आहे. Ravi Rana, Navneet Rana हे जोडपं समाजासाठी आदर्श आहे. प्रेमासाठी आणि आदर्शासाठी त्यांनी अनेक अडथळे पार केले. योग, साधेपणा, प्रेम आणि समाजसेवा हीच खरी कथा. मित्रांनो, ही होती रवी राणा आणि नवनीत राणांची प्रेम कहाणी. साधेपणा, संघर्ष, समाजसेवा आणि प्रेमाचा संगम. अशा गोष्टींना आपण प्रेरणा म्हणतो, कारण या कथेतून आपल्याला शिकायला मिळतं प्रेमासाठी धैर्य, साधेपणाचा आदर्श जगायला हवा, समाजासाठी योगदान द्यायला हवं. Ravi Rana, Navneet Rana हे जोडपं या सगळ्या मूल्यांचं जिवंत उदाहरण. तुम्हाला यांच्या प्रेमकथेबद्दल काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशा प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.